JANHAKK NEWS, प्रतिशोधाचा धगधगता अग्निकुंड.
गोवंश हत्या प्रकरणी मकोका कायद्याअंतर्गत गायींची तस्करी आणि गोवंश हत्या करणाऱ्यांविरोधात आता मकोका अंतर्गत कारवाई होणार आहे. गोवंश हत्या प्रकरणी आणि गायींच्या तस्करीबाबत एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आता समोर येते. राज्यात मागील काही दिवसांपासून गोवंश हत्या आणि गायींच्या तस्करी मोठ्या प्रमाणात होत आहेत. निरंतर दुसऱ्या दिवशीही महामार्ग क्रमांक 6 हॉटेल गार्डन नवापूर, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार या ठिकाणी एका मोठ्या वाहनामध्ये 12 ते 15 गोवंश कत्तलेच्या इराद्याने आणि त्यांच्या अवैध विक्री आणि व्यवसाय करण्याच्या उद्देशाने वाहतूक दरम्यान जप्त करण्यात आले. नवापूर शहर पोलीस स्टेशनकडून ही कारवाई करण्यात आलेली आहे. गोवंश तस्करीचा ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेले व्यावसायिक आणि व्यापारी यांच्या विरोधातील हद्दपार आणि तडीपारीचे कायदेशीर कार्यवाही 7 तारखेपर्यंत होणे अपेक्षित आहे, ज्याच्यामुळे बेकायदेशीर गवस तस्करीवर निर्बंध घातला येईल. गोवंश हत्या करणाऱ्यांवर शासनाने कडक कारवाई केली पाहिजे. या प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की गोवंश हत्या संदर्भात वारंवार ज्यांच्यावर असे गुन्हे दाखल झाले आहेत त्यांच्यावर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्याअंतर्गत मकोका कडक कारवाई केली जाईल. तसेच मकोका अंतर्गत कारवाईला मंजुरी देण्यात येईल. गुन्हेगाराला सोडणार नाही. जनहक्क न्यूजसाठी कार्यकारी संपादक अमीन शेख.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी जनहक्क न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.